नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Hindu पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्री आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाची झाडाची पूजा करतात. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे महत्त्व विशेष असल्याने त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हाही पूजेचा एक हेतू आहे. अशाच पद्धतीने विविध ठिकाणी वडाची पूजा करताना स्त्रिया दिसत आहेत. चला तर पाहूया आपण.
सण वर्षाचा आनंदाचा, वट सावित्री पुनवेचा. सण वर्षाचा आनंदाचा, वट सावित्री पुनवेचा. सुखी ठेव धनी माझा, देवा मान कुंकवाचा. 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 लाख मोलाचं सासर, माझं मायेचं माहेर. लाख मोलाचं सासर, माझं मायेचं माहेर. नाही उणीव कशाची, पती माझा तालेवार. माता पिता परी सासू सासरे, वर्षाव करते ममतेचा. माता पिता परी सासू सासरे, वर्षाव करते ममतेचा. सुखी ठेव धनी माझा, देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा, देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा, देवा मान कुंकवाचा. सुखी ठेव धनी माझा, देवा मान कुंकवाचा.